आमचं फायनली फायनली फायनल दर्शन झालेलं आहे. तर बारा वाजता लाईनीमध्ये लागलं तर चार वाजले दर्शन घ्यायला आम्हाला. तर इकडे बघू शकता, इकडे पूजा वगैरे चालू आहे आणि आशिया खंडातली सर्वात मोठी गुफा. आपण जे आतुरता होती की आशिया खंडातली सर्वात मोठी गुफा आपण ते बघण्यासाठी जातो. तर आम्हाला वाटत होतं नंबर लागते का नाही, तर फायनली आता नंबर लागलाच आमच्या मनाचा.
ते फोटो नाही काढू देत.
तिथं फोटो वगैरे काढू देणार नाही, तर मी तुम्हाला दुरून दाखवू शकतो फक्त बस. तर आता पण जे आपण जिथं उभं होतो तिथं बहुत गर्दी आहे, बघू शकता. पहाड किती मोठा दिसते. आगे पीछे चलो. मित्रांनो, आमचं रिअली रिअली दर्शन झालं. कसं एक्सपिरियन्स काय वाटलं तुझे दर्शन घेऊन?
थोडस बडे वाटलं थोडस.
गर्दी कशी होती?
गर्दी काय माहोलच होता,
पुरा माहोल तेडा.
थोडा माहोल.
किती आपण बारा वाजता लागलो तर चार वाजले.
चार वाजले.
तर अजूनही गर्दी तशीच आहे ना पाहिजे. आता मित्रांनो, आता आपण गाडी पाहिजे जाऊ. तर आम्ही काही जेवण केलं नाही, पाणी सुद्धा नाही पिलं. पाणी प्यायला लागते पहिलं. आणि चार घंटे पाच दहा घंटे आम्ही उभंच होतो. आणि हा असा रस्ता डेंजर डेंजर रस्ता आहे. हा हो, पाणी प्यायला लागते रे. तर आता आपण गाडी पाहिजे जाऊ पहिलं. हे पहिली गुफा बघितली आम्ही, तर अजून तीन गुफा बघायची आहे. तर हे पहिली आहे वाली, बघू शकता तुम्ही. आणि थोडं मी अंदाज दाखवू शकलो नाही काही काही कारण असतं. तर आता आपल्याला तिकडे जायचं आहे. तर लाईन दिसतंय तुम्हाला. आता वरची गुफा झाली, तर हे छोटीशी गुफा आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे जायचं आहे आपल्याला. हे छोटीशी गुफा आहे. गुफा आहे छोटीशी, पण जायला लागते म्हणजे बुवा, किती भयानक रस्ता.
नाही म्हणजे परत होता म्हणून
हा हो, ते पडण्या दुखतच होतं ना ते, म्हणजे दुसरं लावलं. तर एक गुफा आहे आली, इथं पूजा करावं लागते. आता दोन गुफा बघितल्या आम्ही, तर अजून दोन बाकी आहे. हो, त्या दोन जे आहे ते खूप अडचणीत आहे आणि खूप गर्दी आहे. कमसे कम दोन ते तीन घंटे लागेल आम्हाला जायला तिथं. तर गर्दीच तशी आहे. आतापर्यंत आम्ही चार घंटे झाले ना, आम्ही अर्ध्यात आलो फक्त. अजून दोन तीन बाकी आहे.
तुम्ही पहिले फोटो आता करून गेले होते तुम्ही.
अरे अटकलो का आम्ही तिथं? तर बसलो तर बसलोच गेलो.
तर जे आपल्याला दोन वाजले तर आम्ही अकरा वाजता निघलो खालून, तर अर्ध्यात आलो आतापर्यंत.
दोन वाजले ना, दोन
तर बघू शकता इकडे गर्दी कशी दिसते बा, गर्दी खूप आहे. या रूटने जात आहे आपल्याला. तर केवढी मोठी गुफा आहे रे वा.
सुपर येणार आहे ना.
तर मित्रांनो आता आम्ही थर्ड गुफामध्ये आलो आहोत. तर बघू शकता. तर मित्रांनो मी आलो गुफामध्ये अंदर, बघू शकता किती खोल आहे रे वा. वाघ राहते यार इकडं. लाईट लाव रे. लावला म्हणा. पूर्ण इकडे दिसत काडा काढत दिसत सगळं. इकडं काही असेल ना देवाची वास खूप भयानक मारतात. ते समजूत काढा लागते बरोबर, समजूत नाही काढत पण काय म्हणताय येत नाही कोण नाही. अरे बापरे.
जय सेवा.
मित्रांनो त्या आत्तावर तिथं बसून होतो बहुत दोन घंटे झाले ना, आता आलो आम्ही इकडं. जवळपास बघू शकता
चांगलं वाटून राहिलं.
इथं एवढी गर्दी आहे तिथं होतो आतापर्यंत. मित्रांनो आम्ही तिथून आलो आतावर, तर इथं आलो बघू शकता केवढी मोठी पहाड दिसते. हा आगे पीछे चलो. अरे चप्पल नाही अजून पायामध्ये, चप्पल काढायला लागली तिथे.
वो डबल से
पण गर्दी खूपच आहे. आपण जे आतुरता होती ते एशिया खंडातली सर्वात मोठी गुफा आपण ते बघण्यासाठी जातो. तर आम्हाला वाटत होतं नंबर लागते का नाही, तर फायनली आता नंबर लागलाच आमच्या मनाचा.
ते फोटो नाही काढू देत.
तिथं फोटो वगैरे काढू देणार नाही, तर मी तुम्हाला दुरून दाखवू शकतो फक्त बस. तर आता पण जे आपण जिथं उभं होतो तिथं बहुत गर्दी आहे, बघू शकता. पहाड किती मोठा दिसते. आगे पीछे चलो. तर मित्रांनो बघू शकता पहाड किती मोठा मोठा आहे, पहाड किती मोठा मोठा आहे. तर बघा तिथे शिडी आहे म्हणून जमते.
येणार तर दुसरी असं काय ना
अरे
खाली काही ना.
मी आलो एशिया खंडातली सर्वात मोठी गुफा. तर फायनली मी आलो. तर मगापासून तिथंच होतो बुवा. तर बघू शकता.
म्हणजे तसा दाखवू नको, डायरेक्ट मोबाईल हातात ठेव, खाली टाक. तसा काय तू डायरेक्ट ओळखते व्हिडिओ काढ
आमचं फायनली फायनली फायनल दर्शन झालेलं आहे. तर बारा वाजता लाईनीमध्ये लागलो तर चार वाजले दर्शन घ्यायला आम्हाला. तर इकडे बघू शकता इकडे पूजा वगैरे चालू आहे आणि एशिया खंडातली सर्वात मोठी गुफा.
चलो सर.
आता एम पी वगैरे असेल, कोणते एम पी वगैरे आले आहे विधायक. मित्रांनो आमचं रिअली रिअली दर्शन झालं. कसं एक्सपिरियन्स काय वाटलं तुझे दर्शन घेऊन?
थोडस बडे वाटलं थोडस.
गर्दी कशी होती?
गर्दीचं काय माहोलच होता.
पुरा माहोल तेडा.
थोडा माहोल.
किती आपण बारा वाजता लागलो तर चार वाजले.
चार वाजले.
अजूनही गर्दी तशीच आहे ना पाहिजे.
आता मित्रांनो, आता आपण गाडी पाहिजे जाऊ. तर आम्ही काही जेवण केलं नाही, पाणी सुद्धा नाही पिलं. पाणी प्यायला लागते पहिलं. आणि चार घंटे पाच दहा घंटे आम्ही उभंच होतो. आणि हा असा रस्ता डेंजर डेंजर रस्ता आहे. हा हो, पाणी प्यायला लागते रे. तर आता आपण गाडी पाहिजे जाऊ पहिलं. वाटतंय भाऊ पुरं जंगलामध्ये आलो.
जंगलच आहे ना.
पूर्ण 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 जंगली जंगल.
अबे ते जंगल असून असं वाटलं का जंगल?
नाही रे. हा,
याच्या फोकस करा ना.
जाऊ दे बुवा. तर मित्रांनो, आम्ही कचारगड चढून आलो. तर दादाला विचारून बघतो तर एक्सपिरियन्स कसा होता बा तू कचारगडून खाली उतरला, कसं वाटत तुला?
बढिया वाटलं.
हा, तर जाताना काही अडचणी?
अडचणी खूप आल्या, म्हणजे पायात चप्पल तरी पाहिजे.
हा हा मेन चप्पल चप्पल तरी पाहिजे.
खरं त्या भाऊ कसा
अरे दादा, हळू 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 घ्या, हळू घ्या, हळू घ्या. काय अजून जातो जातो खाली. तर अजून सांग, हा कंटिन्यू.
ते म्हणजे फोटो वगैरे काढू नाही दिले, ते छान नाही वाटलं.
हा हो, एक तुम्हाला मी तुम्हाला मी फोटो व्हिडिओ मी दाखवू शकलो नाही ब्लॉग मध्ये, तर सॉरी. तर जेवढे मी दाखवलं त्याच्यात एन्जॉय करा तुम्ही फक्त, खाऊन घ्या ना. तर इकडे बघू शकता मस्त लुक आहे इकडं. हो हो, अजून कंटिन्यू.
तर आम्ही काही लोकांना भेटलो,
हा काही हा गोंडी म्हातारेचे बोलले तिकडे गोंडी दादाजी वगैरे, तर तेच गोंडी बोलले.
हम्म काही म्हातारे लोक भेटले आम्हाला, तर त्यांनी
यंग यंग मी एवढे जणांना भेटलो पण कोणालाच गोंडी आली नाही.
तू तरी सांगाय मस्त सांगू दे.
तर आमचे दादाजी वगैरे दादाजी वगैरे म्हणत असेल आम्हाला म्हणा, तर त्यांना गोंडी आली, तर यंग पोट्याला कोणाला गोंडी आली नाही. तर आता आम्ही गाडी कर निघत आहोत.
अबे पडता पडता काढून चाललो बे आपण भरून जाणार रे.
अरे उतार या.
इकडे ये, काकाची बाजू माझी काकाची बाजू.
तर आता ब्लॉगले मी इथेच एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. ह्या सगळ्या आपल्या सगळ्या पाशी व्हिडिओ केला पाहिजे. तर चला मग बाय बाय, भेटू उद्या.
हो जान बोलो भैया गोनी मला जान बोलो. मित्रांनो, आता आम्ही आपल्या गाडीपाशी आलो, तर सगळे झोपून आहे. अरे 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 अरे, सगळे झोपून आहे इथं. हे बी आपले सगळे झोपून दिसत आहे बुवा. तर बघू शकता सगळे झोपले. तर आता आम्ही पूर्ण कचारगडून तिकडून चालून आलो बुवा. उठा ना बे. तर मी हा ब्लॉगचे खूप मोठा ब्लॉग झाला, तीस चाळीस मिनिटात झाला ब्लॉग. तर याचा episode one, episode two, episode three करणार आहोत. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. आता मी काही बोलत नाही, आता एवढं थकलो बुवा, आता झोप घ्यायला लागते मला. तर खूप थकल्यासारखं वाटून राहिलं आज. तर चला जाऊ आता आपल्या गावाला, गावाला जाऊ तुम्हाला आता एंड करतो मी ब्लॉग.